सर्वांना सलाम सलाम, प्रेज लॉर्ड. प्रभूला धन्यवाद असो. अनुवाद 17वा अध्याय, पहिला वचन. प्रभू आपल्यासोबत बोलत आहे की आपलं जीवन ख्रिस्ताला पूर्ण रीतीने, कुठल्याही प्रकारची कलंक किंवा दोष न राहता आपण अर्पण करूया. आपण प्रभूला देतोय ना, तर प्रभूला देण्यामध्ये आपण योग्य देऊया. आपण आपलं जीवन, आपले शब्द जर आपण प्रभूला अर्पण करत आहे तर दोष विना अर्पण करूया, ज्यातमध्ये कुठल्याही प्रकारचा दोष राहायला नाही पाहिजे, दुष्टपणा राहायला नाही पाहिजे. आपला मन, आपले अंतःकरण आपल्याला चांगल्या रीतीने काय करायचा, तपासायचा की मी प्रभूला काय अर्पण करत आहे, जे मी प्रभूला अर्पण करत आहे ते योग्य आहे का, ते आपण बघून प्रभूला अर्पण करायला पाहिजे. जे काही मी प्रभूला अर्पण करत आहे ते योग्य आहे का, प्रभूला आवडणारा हे अर्पण आहे का, प्रभूला प्रिय अर्पण हे आहे का. जर प्रभूला प्रिय नाही, प्रभूला आवडणारा नाही, जर याच्यामध्ये काही पण दुष्टपणा आहे किंवा याच्यामध्ये काही पण कमतरता आहे, तर तसं अर्पण आपण प्रभूला देऊ नये. प्रभूला चांगलं अर्पण द्यायचं आहे. आपला विशेष रीतीने चांगलं अर्पण म्हणजे आपण आपलं जीवनला चांगल्या रीतीने पारखूया की माझं जीवन कसं आहे, माझं जीवन देवाला स्वीकारणीय आहे का. जसं पौल बोललेलं आहे रोमकरास पत्रामध्ये 12वा अध्याय पहिला 2 वचनामध्ये की तुमचं शरीर हे ख्रिस्ताला आवडणारे, ग्रहणीय आणि पवित्र आणि जिवंत असं बली अर्पण करायचं. आपण एक मोठा गौरव, मोठा महिमा बघणार आहे. आपण एक अद्भुत परमेश्वरचं कार्य आपल्या जीवनामध्ये बघणार आहे. 20-25 असंच नाही राहणार, एक मोठा अभिषेक रूपणे राहणार. तर आपण प्रभूला कसं आपल्या स्वतःचं जीवन बली अर्पण करणार आहे ते आपल्याला पारखायचं. जीवित, पवित्र व देवाला ग्रहणीय. माझा जीवन देवाला ग्रहणीय आहे का? माझा जीवन देवाला आवडणारा आहे का? माझा जीवन दोषविना आहे का? म्हणजे माझं शरीर कुठं पण दिलेलं आहे, इकडं दिलेलं आहे, तिकडं दिलेलं आहे, तिकडं दिलेलं आहे, माझे विचार इकडं जातो, तिकडं जातो, तिकडं जातो, आणि ते काहीतरी अर्धवट किंवा दुष्टपणाचं शरीर आणून मी प्रभूला देतोय, असं चालेल का? नाही. प्रभूला the best द्यायचा. काय द्यायचं? चांगला द्यायचा. पवित्र, जिवंत, देवाला ग्रहणीय.
कुठल्याही प्रकारची दुष्टपणा राहण्या ठेवायचं. आपण बघू शकतो ते दोन नवरा बायको, पहिला तो नवरा आला आणि त्यांनी सर्व विकून ते थोडेचे पैसे त्यांनी लपवला आणि थोडासा पैसे आणला आणि पेत्राला दिला आणि बोलला, हे पेत्रा, हे घे, या मी सर्व विकून तुला देत आहे देवाच्या कामासाठी. तर पेत्राने बोला, तू पवित्र आत्माला कसं खोटं बोलतोय? पवित्र आत्माला खोटं बोलण्याचं तुला कोण शिकवलं? पवित्र आत्माला माहित नाही का? आपण प्रभूला जे अर्पण करतो मेंढरू, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही राहिला पाहिजे. लंगडा किंवा कसंही प्रकारचं नाही द्यायचा. तर आज नवीन जीवनामध्ये आपण जे काही देतोय ते आनंदाने, योग्य रीतीने, प्रभूला आवडणारा, परिपूर्ण, पवित्र आणि जिवंत द्यायचं. आपण विश्वासू आहे तर विश्वासाने आपण आपला भविष्य पाहतोय. आपण एक बी घेतोय आणि त्या बीला काय करतोय आपण? मातीत पुरून टाकतोय. म्हणजे शेतकरी काय करतोय? शेतीत काय करतोय? बी पेरतोय आणि जसं तो बी पेरला तर ते बी मातीत जातोय आणि जाऊन काय होतंय? ते मरतोय. जे आपण प्रभूला देतोय ना, पूर्ण रीतीने द्यायचा. पण त्या शेतकरीकडे एक मोठा आशा आहे, ती एक रोप येऊन एक मोठा काय होणार, पीक घेऊन येणार आहे. तर आपला आशा आपल्याला लज्जित करत नाही. तसं रोमकरांस पत्र 5 अध्याय 5 वचनामध्ये लिहिलेलं आहे, आशा आम्हाला लाजवीत नाही. प्रभूमध्ये जे आशा आहे ते जरूर पूर्ण होणार. म्हणजे त्याचं जे प्रीती आपल्या अंतःकरणात आहे ना, त्या प्रीतीद्वारे आम्हामध्ये आशा आहे, लाजवीत नाही. देवाने जे अभिवचन दिलेलं आहे तो पूर्ण करणारच. आपण देवाला देतोय तर देव आपल्याकडून घेऊन काही ठेवणार नाही. पण देवाला द्या, काय द्यायचं? आज मेंढरू नाही देणार, आपला शरीर. 2025 मध्ये जर आपल्याला प्रभूचा आत्म्याचा वर्षाव आणि सामर्थ्य बघायचं आहे तर हे शरीर प्रभूला द्यायचा, दोष विना, पूर्ण रीतीने जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय. हा शरीर आहे ना, इकडं जातोय तिकडं जातोय, हे काम करतोय ते काम करतोय, खूप काही करतोय आपलं शरीर. या शरीराला देवाला द्यायचा. देऊन बघा परमेश्वर किती चांगला आहे. गलतीकरांस पत्र 6 अध्याय 7 वचन. फसवू नका. म्हणजे कुठं पण असं कोणी पण काय पण बोललं तर त्याच्यामध्ये फसू नका, बिलकुल फसू नका.
आपण ज्या प्रभूकडे आलेले ना, ते प्रभू जिवंत देव आहे. त्याचा उपहास होणार नाही, म्हणजे लोक त्याचा मजाक नाही करणार, कोणी करू शकत, तो जिवंत देव आहे. जर प्रभू तुम्हाला बोलत आहे तुम्ही पेरा तर पेरा, काय पण पेरू नका. जे तुम्हाला आवडला आणून दान देऊ नका. देवाला काय दान द्यायचं, कसं द्यायचं ते विचार करा. दान कोण देऊ शकतोय? ज्याच्याकडे आहे. शेती कोण करू शकतोय? ज्याच्याकडे बी आहे तोच पेरू शकतोय. आपल्याकडे आपलं शरीर आहे. आज प्रभू येशू ख्रिस्ताचं वचन आपल्याला कोकऱ्याला घेऊन येण्यासाठी बोलत नाही, पण आज प्रभूचं वचन बोलत आहे, दोष विना, डाग विना, चिरकुती विना, कुठल्याही प्रकारची वाईट नाही राहायला पाहिजे देवाला देताना. विशेष रीतीने तुमचे शरीर देवाला आवडणारा असं यज्ञ करा. माझा शरीर काय द्यायचं आपण? शरीर द्यायचं. लोकांना आपला शरीर देण्यासाठी टाइम नाही. 20-25 अद्भुत राहणार, अद्भुत राहणार. मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर त्याचा शब्दाने जगणार, आणि ते शब्द तुम्हामध्ये पाहिजे. आपण काहीतरी भाकरी खाऊन जगणार असं नाही, परंतु परमेश्वराचा वचनचा मोठा छुटकारा, प्रभाव आपल्या जीवनामध्ये होणार. प्रभू जे काही आहे तुला आवडतं ना, मग मी असं जगायचं जगणार, तर माझा हे शरीर तुझ्यासाठी, मी जसं आहे तसं तुझ्यासाठी. पण याचा म्हणजे जर दोष आहे तर प्रभूला बोलायचं, प्रभू मला दोष तुला नाही द्यायचा आहे. इकडं वापरून तिकडं वापरून तिकडं ठेवून मला असं नाही द्यायचं आहे, हे जिवंत द्यायचं आहे. तेच बोललेलं आहे ना. म्हणून बंधुजनो, देवाचा करुणामुळे तुम्हाला काय करत आहे? विनवणी करत आहे की तुम्ही आपली शरीरे, दुसऱ्यांचा नाही, है ना. माझ्या आईला तुम्ही पाठवतो, माझ्या भावाला पाठवतो, नाही नाही नाही, स्वतःचा शरीर है ना. किती पण प्रेम केला आईवर, वडीलवर, बायकोवर, नवरावर, माझा घास मीच खाणार नाही का?
त्याला घास चारला, माझा पोट भरणार का? नाही. तो बोलत आहे, फसवू नका. जे काही मनुष्य पेरतोय काय होणार? तो जरूर कापणार. त्याचा अर्थ ये की तुम्ही चांगलं पेरणी करा, दोष नाही राहायला पाहिजे. देवाला ते आवडत नाही, तसं अर्पण करू नका. त्या नवरा बायको आले आणि त्यांनी पेत्राच्या हातात दिला आणि पेत्रांनी बोलला, तू असं कसं काय हिंमत केला पवित्र आत्मासोबत लबाडी करणार? तसं दिवस आता येणार आहे. कसा दिवस येणार आहे? अद्भुत दिवस येणार आहे. म्हणजे मंडळीचे लोकांना मारून टाकण्याचा दिवस नाही, पण मंडळीमध्ये अद्भुत कार्य होण्याचा दिवस येणार आहे. मंडळीमध्ये सर्व चांगलं अर्पण करण्याचा दिवस येणार आहे की त्याचा आत्मा आपल्यामध्ये पूर्ण रीतीने प्रभाव करणार, आपली पूर्ण ताबा घेणार, आपल्या ओठ किंवा आपल्या तोंडामध्ये त्याचे शब्द राहणार. मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर देवाचा मुखातून निघणारे प्रत्येक शब्दाने जगतो. जगतो म्हणजे जगतो. जगणार, तुम्ही जगणार, जीवन राहणार. लोक तुम्हाला बघून बोलणार, अरे काय जीवन आहे तुमचा, भरभराटीने राहणार. जगलं तर ख्रिस्त, मेला तर महिमा. तुम्ही विचार करा काय महिमा तुमच्यावर येऊन ठेपलेला आहे. जगलं तर ख्रिस्त, मेला तर महिमा. तसा अद्भुत काम या मंडळीत प्रभू करणार आहे. तुमचे मन, तुमचे हृदय चांगल्या रीतीने तपासून घ्यायचं का? प्रभू समोर आपण आनंद करणार. काय करणार आपण? आनंद करणार. त्यासाठी पौल बोलत आहे 4:4 मध्ये फिलिप्पैकरांसमध्ये की मी तुम्हाला सांगतो आनंद करा, पुन्हा सांगतो आनंद करा, प्रभूमध्ये आनंद करा. हे शरीर जर तुम्ही प्रभूला दिलेलं आहे तर ह्या शरीर प्रभूचा मंदिर आहे. जर ह्या शरीर प्रभूचा मंदिर आहे तर प्रभू पूर्ण ताबा घेणार आहे. तर आनंद करण्याचा दिवस आहे, दुःखात राहण्यासाठी नाहीये. त्याचा सामर्थ्याचा अनुभव घेण्याचे दिवस आहे. ज्याच्याकडे पैसे आहे तो पैशाची घमंड करणार, ज्याच्याकडे अक्कल आहे तो अक्कलची घमंड करणार, ज्याच्याकडे ताकद आहे तो ताकदची घमंड करणार. आपण देवाचा नावाची घमंड करणार.
आपल्याकडे देवाचं नाव आहे का? वैपुल्यताने आहे का? आपण हा शरीर देवाला दिलेला आहे का? जर हे शरीर आपण देवाला दिलेलं आहे तर देवाचा नावाचा महिमा या शरीरातून होणार आहे. दिवस काय नाही गेला, वय काय नाही गेला, त्याला माहीत आहे कुठल्या वयात काय करायचं आहे. हे शरीर त्याचे मंदिर आहे, त्याला आपण चांगल्या रीतीने अर्पण करायचा, आपल्या अंतःकरण चांगल्या रीतीने आपल्याला पारखून घ्यायचा. आणि एफिसी करासपत्र 4 अध्याय 27 वचन, आता सैतानाला वाव देऊ नका. आपण सैतानाला वाव कसं देऊ शकतोय? जेव्हा एलिशाच्या शिष्यांनी जेवण बनवला, त्या जेवणामध्ये मृत्यू होती आणि त्याचे सर्व शिष्य बोलत होते, मालक, हे मालक, या जेवणामध्ये काय मृत्यू आहे? काय आपण पूर्ण जेवणमध्ये थोडासा विष टाकला तर काय होणार? पूर्ण जेवण विष होणार, है ना? पीठमध्ये थोडासा खमीर ना होतोय, फुगून जातोय, म्हणजे पूर्ण आटामध्ये परिवर्तन येत आहे. तर तसंच आपला जीवन, जर आपल्या जीवनामध्ये थोडा पण वाईट आहे, दोष आहे, तर पूर्ण जीवन व्यर्थ आहे. आपण देवाला समर्पण करत आहे तर देवाला आपण असं समर्पण करायचं की पूर्ण रीतीने विनादोष ते आपण प्रभूला द्यायचा. जर आपण प्रभूला तसं दिला तर शैतानाला आपण वाव देणार नाही. काय नाही देणार आपण? शैतानाला कुठं पण जागा नाही देणार. शैतानाला जागाच नाही राहणार तुमच्या विरुद्ध काम करण्यासाठी. प्रभू तुमचं संरक्षण आहे. प्रभूला आम्ही धन्यवाद देऊ, प्रभूला आपण महिमा देऊ, प्रभूला आपण स्तुती करू. आपले शरीर पवित्र, जिवंत व देवाला ग्रहणीय. हे शरीर विनादोष, विना दुष्टपणाचा, पूर्ण रीतीने, पवित्र रीतीने देवाला आवडणारा असं आपण बली अर्पण द्यायचा. देवाचा सामर्थ्याची ओतपोत राहणार आपल्या जीवनामध्ये. आपण घाबरणारे लोक राहणार नाही, पण आपण स्थिर राहणारे लोक राहणार. आपली स्थिरता स्वर्गातून येणार. सर्वांना दिसू येणार की आपण देवाचे लेकर आहे. आपण कोण आहे ते त्यांना दिसू येणार. त्याची महिमा आपल्यामध्ये दिसणार, त्याचे कार्य आपल्यामध्ये होणार. तसं जगायचं. जगणं हा ख्रिस्त, मृत्यू हा लाभ. आपण घाबरणार नाही मृत्यूसाठी, आपण घाबरणार नाही जीवन ख्रिस्तामध्ये जगण्यासाठी.
हे ख्रिस्तासाठी आपण आपलं जीवन देऊन टाकूया आणि मग बघूया की कसं प्रभूचं सामर्थ्य आपल्यामध्ये काम करत आहे. आपण प्रार्थना करू. हे पवित्र परमेश्वर, तुझे नाव पवित्र मानले जावं, तुझे राज्य जसं स्वर्गात तसं या पृथ्वीवर. हो बाप्पा, तुझं राज्य होते. हो बाप्पा, विशेष रीतीने आज इथं उपस्थित सर्व आमचे प्रियजन, तू त्यांना निवडलं बाप्पा. तुझा अभिषेक त्यांच्यावर येऊ दे. त्यांच्या तोंडात तुझे शब्द, त्यांच्या अंतःकरणात तुझी महिमा. हो बाप्पा, ते चालत असताना, बसत असताना, फिरत असताना, झोपत असताना, पडत असताना तुझी महिमाची ओतपोत राहू दे बाप्पा. त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही चांगल्या वस्तूची कमतरता होऊ देऊ नको. हो बाप्पा, तुझे दास, तुझे दासी, तुझे लेकरं, तुझा महिमाचे कार्य होण्यासाठी तू त्यांना निवडलेलं आहे, तर त्यांच्या जीवनातून तुझी महिमा घडवून घे. त्यांच्या विरुद्ध उभा राहणारा प्रत्येक सामर्थ्य नाश होऊ दे. त्यांच्या कंठाला स्पर्श कर, त्यांच्या जीवनाला स्पर्श कर, त्यांच्या रक्ताला स्पर्श कर बाप्पा. त्यांचा डोक्याचा केसापासून पायाचा तळापर्यंत तुझी महिमा राहू दे, तुझं सामर्थ्य राहू दे बाप्पा. खरोखरच जो कोणी तुझे लेकरांना स्पर्श करतात ते ख्रिस्ताचे डोळ्याचे पुतळीला स्पर्श करतात. मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर देवाचा मुखातून निघणारे प्रत्येक शब्दाने जगतो. तुझी महिमाचे पात्र आहे ते बाप्पा, तुझ्या गौरवाचे पात्र आहे बाप्पा, तू निवडलेले पात्र आहे बाप्पा. तुझा अभिषेक त्यांच्यावर येऊ दे, तुझी महिमा त्यांच्यावर येऊ दे, त्यांचा विश्वास आणखीन सामर्थ्यशाली कर. आणि खरोखरच तुझा वचन जसं रोमकरांस पत्र 10 अध्याय 17 वचनामध्ये आहे की विश्वास ऐकण्याद्वारे, ऐकणं ख्रिस्ताच्या वचनेद्वारे होतात, तसं बाप्पा जे तसं तुझा वचन ऐकून त्यांचा विश्वासमध्ये ते भर घालतात, त्यांचा मनामध्ये जे तू आशा पेरलेली आहे, ते आत्माचा वर्षाव झाले जे आशा आलेलं आहे, ते आशा लाजवीत नाही. उपकार मानतो बाप्पा, प्रत्येकाचा वरती तुझा आशीर्वाद बोलतोय. आता जे उरलेले जे दिवस आहे तेही तुझा महिमा, तुझा गौरव, तुझा प्रशंसेसाठी आम्ही ते पेरण्यासाठी सर्वांचा जीवन तू उपयोग कर. होय बाप्पा, होय बाप्पा, जे कोणी जे काही पेरतात विशेष रीतीने त्यांचं जीवन त्यांचं शरीर आहे तुझा महिमासाठी बाप्पा. ते स्वतःला जर देऊन टाकत आहे, तू त्यांच्यामध्ये भर बाप्पा स्वतःला, तुझा आत्माचा वर्षाव होऊ दे. त्यांचा नसा नसामध्ये, पेशा पेशांमध्ये, त्यांचा प्रत्येक शरीराचा कणकणामध्ये, आत्म्यामध्ये, त्यांच्या जीवमध्ये तुझा महिमा, तुझा सामर्थ्य, तुझा पराक्रमाचा कार्य दिसू दे बाप्पा. त्यांच्या विरुद्ध, त्यांच्या लेकरांच्या विरुद्ध, त्यांना जुळलेले प्रत्येक वस्तूच्या विरुद्ध कुठलेही सामर्थ्य यापुढे उभं राहू नये. आम्ही उपकार मानतो तू आमची प्रार्थना ऐकलीबद्दल. येशूचा पवित्र व गोड नावात मागतो म्हणून तू ऐक. आमेन.